आणि ज्या चुकीच्या पद्धतीने आपला पक्ष आदरणीय पवार साहेबांकडून हिसकावून घेण्यात आला, पक्ष फुटलेला नाही, पक्ष त्यांनी हिसकावून नेलेला आहे. ज्या माणसानी पक्ष स्थापन केला, आता मला सांगा, तुमचं घरात राहता, कुणाच्यावर नावावर आहे तुमची जमीन आणि घर? वडिलांच्या. मी आता तुम्हाला ईडीची नोटीस पाठवते, द्या मला तुमचं घर. मग कोर्टात जाल का नाही माझ्या विरोधात? जाणार. मग मी कोर्टात कशाबद्दल? रेल्वे कुठून पाहिजे तुम्हाला रेल्वे? हा हा मगाशी मला त्या मुलांनी दिला, तुम्हाला कमी मोबदला आला. आता बघा, कालच बरं झालं तुम्ही हे बोलला, कालच कोर्टाने मोबदल्याबद्दल बोलले. काल सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं महाराष्ट्र सरकारला की तुम्हाला जर गरीब कष्ट करणाऱ्या मोबदलाला द्यायला पैसे नसतील तर तुमच्या या सगळ्या इलेक्शनच्या स्कीम आहेत ना, त्याच्या सगळ्यावर फुली मारू, असं कोर्टाने सांगितलंय. कोर्टाचे आभार मानले पाहिजेत आपण, कारण हे सगळं जुमलेबाज सरकार चाललंय, सगळं विधानसभा केंद्र. मी तुम्हाला शब्द देते, मी ओमराजेंशी पण बोलीन, मी अमोलदादा आणि ओमराजे आम्ही तिघही, मी रेल्वे मंत्रालयाशी बोलते आणि तुम्हाला न्याय मिळवून देते. फक्त मला सगळे कागदपत्र द्या तुम्ही. काय सगळे रस्ते, पण तो मगाशी मला पत्र दिला तोच रेल्वेचा यार्ड ना? काय बारा एकर जमीन, तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही? ठीक आहे, मला वाटतं त्यांच्या आपल्या संघटनेतला कोण त्यांच्या जवळ जर राहत असेल तर त्यांनी तो विषय घ्यावा. मी स्वतः लक्ष घालीन. अश्विनी वैष्णव रेल मंत्री आहेत, मी स्वतः रेल मंत्र्याशी बोलून मी तुम्हाला त्यांचं माझं बोलणं झालं की मी फोन करून तुम्हाला कळवीन. तुमचा नंबर मला द्या, मी आहे ना, नक्की द्या. दिलंय, एकाने दिलंय, एकाचं आलंय. तुमचं सगळ्यांचं मिळून लेखी निवेदन द्या, मी देते. अश्विनी वैष्णवांचं फार लक्ष आहे महाराष्ट्रावर, इन्चार्ज आहेत भारतीय जनता पक्षाबरोबर. आले इथे फिरायला तर काय करायचं मी सांगायची गरज नाही. हा चालेल, मी करून घेते, हा करते मी. पण आज आता दोन वाजलेत, बराच उशीर. मी स्वतः लक्ष घालीन, एक मी, तुम्ही काय काळजी करू नका. पण आज बराच,
असं आहे, जिथं पंधरा लाखाला प्लॉट घेतला होता एकाने, तर तिथं आता गव्हर्नमेंटने त्यांना फक्त चार आणि प- चाळीस आणि पंचेचाळीस लाख हजार रुपये फक्त द्यायले.
अगो बाई,
असं झालं फरक. त्यांचं दुखणं ती आहे.
केवढा फरक आहे.
हा, घेतलेला आहे, चाळीस आणि पंचेचाळीस हजार रुपये हातात यायले, व्हॅल्युएशन बघून देखील.
लाखात जमीन घेतली ती हजारात विकायला लावली आहे.
मी कलेक्टरशी पण बोल मी कलेक्टरशी पण बोलते आणि रेल्वे मंत्रालयाशी बोलते. तुम्ही काही काळजी करू नका. जोपर्यंत तुम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण त्यांना काम करू देणार नाही. झालं, ठरलं आपलं, मोबदला पहिला. त्यामुळे मी रेल्वे मंत्रालयाशी सविस्तर बोलते.